Hello students. Hi teacher. Today we are going to play one game. Let's play a कोणता गेम? Mind game. आता माइंड गेम कसा खेळायचा ते मी सांगते. आता इकडे पहा, तुमच्या समोर हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे. थोडंसं फ्लॉवर पॉट सारखं दिसतंय ना हे स्ट्रक्चर? किंवा तुम्हाला जर पाण्याचा हंडा वाटला तरी चालेल, तसं पण वाटतंय ना हे? ओके. आता ही जी रचना मी बनवलेली आहे यापासून तुम्हाला बनवायचा आहे क्यूब. क्यूबचा शेप म्हणजे घन आहे की नाही? घनाकृती तुम्हाला बनवायची आहे. त्यासाठी एक रूल आहे. काय रूल आहे की कोणत्या पण 3 स्टिक तुम्ही मूव्ह करू शकता, हलवू शकता, पण काय स्ट्रक्चर तयार व्हायला पाहिजे? घन. काय तयार व्हायला पाहिजे? ओके, समजला का गेम? करायचा सुरू? ओके ओके. फर्स्ट करणार आहे श्रीषा. श्रीषा बेटा रेडी? Okay, start. चला, श्रीषाने एक स्टिक घेतलेली आहे. ओके, 2 अँड लास्ट चान्स 3. पण घन तयार झाला नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे श्रावणी. श्रावणीला बघू जमते का? श्रावणी बेटा स्टार्ट. चला, एक स्टिक हलवलेली आहे, आणखीन एक चान्स, लास्ट चान्स. नाही, हा याचा काही घन हा दिसत नाही. ठीक आहे, पण तुझा प्रयत्न चांगला होता श्रावणी, don't mind. पुन्हा आहे तसं ठेव. श्रीराज रेडी बेटा? Okay, start. 3 stick हलवायच्या आहेत तू आणि घन तयार व्हायला पाहिजे, क्यूब तयार व्हायला पाहिजे. चला, एक स्टिक हलवलेली आहे, आणखीन एक चान्स, 2 अँड लास्ट चान्स, 3. नाही, याचा काही हा काही क्यूब दिसत नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. अनन्या रेडी बेटा? Okay, start. चला, ओके, 1 स्टिक मूव्ह केलेली आहे तिने, 2, आणखीन एक चान्स आहे लास्ट. चला, अनन्याने सगळ्यांपेक्षा वेगळं डोकं चालवलेलं आहे. Last chance.
नाही, प्रयत्न छान होता पण नाही बनलं, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. स्वानंदी, गेम कळालाय तुला? ओके, 3 स्टिक हलवून काय तयार करायचं आहे? घन, क्यूब तयार करायचं आहे. बरोबर कर. चला, एक स्टिक मूव्ह केलेली आहे स्वानंदीनी. आणखीन एक चान्स, 2, आणखीन एक चान्स आहे स्वानंदीकडे, 3, पण याचं काही बनला नाही क्यूब. वेल ट्राय बबली, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. रेडी बेटा? Okay, start. चला, 1 स्टिक मूव्ह केलेली आहे तिने. Okay, very good. आणखीन second chance and one more chance. नाही, घन तयार झाला का? नाही. ठीक आहे, छान प्रयत्न केलास तू. पुन्हा आहे तसं ठेव बेटा सगळं स्ट्रक्चर. ओके पंकज, रेडी बेटा? Start. Okay, 1 chance, very good Pankaj. Second and one more chance. Think. पुन्हा नीट कर बरं, तू नीट ठेवते. हा, तू व्यवस्थित ठेव सगळं. And very good Pankaj, excellent work. दिसतोय का क्यूब? क्यूब त्याने तयार केलेला आहे. व्हेरी नाईस, जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. अगदी परफेक्ट क्यूब तयार केलेला आहे. जास्त डोकं लावणारा हा गेम होता, एवढा डिफिकल्ट होता तरी पण त्याला जमलंय. वेल डन पंकज, त्याच्यासाठी 3 क्लॅप्स गोज.
1 2 3, 1 2 3, 1 2 3.
पंकज, काय डोकं वापरलं बेटा तू?
टीचर, क्यूब होतं ना, तुम्ही हे केले,
स्ट्रक्चर बनवलेलं. हां,
त्याच्यात फक्त एक करायचा होता असं, अजून असं जॉईन करायचं होतं.
हां हां ओके, त्यांनी बरोबर काय केलं, बाहेरच्या 3 स्टिक आतमध्ये ठेवल्या आणि ॲटोमॅटिक क्यूब तयार झाला. Excellent work, very nice Pankaj, well done.